तर जय शिवराय. स्वागत आहे आपलं omya patil या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा हरिओम अशोक तारक उर्फ omya patil. Patil नुसते फडणवीसांना एवढंच बोलले, चायला फडणवीसच्या. हा शब्द मराठवाड्यातील नाही का, लहान लेकरंसुद्धा म्हणतात फडणवीस साहेब, लहान लेकरं. हा म्हणजे शब्द तुरळक आहे, म्हणजे काहीच वाटत नाही या शब्दाचं बोलल्यावर कोणाला मराठवाड्यात काहीच वाटत नाही. चायला असं कोणी पण म्हणून जातं, चायला मायला असं कोणी पण म्हणून जातं. तर तुम्हाला एवढंच जर लागलं ना, तर आंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झालता, आमच्या आया बहिणीचे डोके फोडले होते, तेव्हा कुठे गेलते तुमचे? हा आता बघा फडणवीसांचे कार्यकर्ते पाटलांनी नुसता एकच शब्द बोलला, ते काय म्हणतात ते सगळं बघा. फुकी.
याच्यानंतर त्यांनी या प्रकारचं वक्तव्य केलं या खालच्या दर्जाचं आणि वैयक्तिकरित्या, तर मला असं वाटतं याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता याचं उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. निश्चितच ही शेवटची वॉर्निंग त्यांनी समजावी.
तर परिणय फुके, तुम्ही जनतेचे ठोके चाटून वर आलेले आहात. तुम्हाला नाही का, तुम्ही ज्या भाषेत बोलता त्याच भाषेत उत्तर देऊ. आणि तुम्ही बोलले ना पाटील जरा लिमिटमध्ये बोला, तुम्ही जरा लिमिटमध्ये बोला. आणि तुमच्या पण जे राजकीय नेते आहे ना भाजपचे, त्यांनाही समजून सांगा ना, पाटलांबद्दल बोलू नका, मराठ्यांबद्दल बोलू नका. तुम्हाला कोणी, तुम्हाला कोणीच बोलू शकत नाही. तुम्ही आधी छेडता, नंतर एक तर मराठ्यां मराठे कोणाला छेडीत नाही, आणि छेडलं तर सोडित नाही. हा मराठ्यांचा नियम आहे. दरेकर साहेब काय बोलतात ते बघून घ्या.
सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना कधीही माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयानं. कायद्याची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्र्यांच्या आईवर. व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केलाय. असे करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही.
दरेकर साहेब, तुम्ही मराठा या नावावर कलंक आहात, कलंक. कळलं ना? एक काम करा, बांगड्या बिंगड्या भरून चौकात वाचा तुम्ही, कारण हे पण नाही हे पण नाही, कारण मराठ्यांना मिशन दाढी आहे बरं का. आणि एक काम करा, वरून असा टिकला लावा, टिकला म्हणजे मग शंभर टक्के तसे वाटतात. आणि तुम्हाला एवढीच कळकळ आहे ना, तर मराठ्यांचा मराठ्यांचं आरक्षण देऊन देऊन टाका. पाटलांनी त्यांना एक पण शिवी दिली नाही. आधी त्यांनी लाठीचार्ज केला तेव्हा पाटील त्यांना बोललेत. पाटलाला पाटील काय कोणाला विनाकारण बोलत नाही. आता पाटलाबद्दल बोलताना जरा विचार करून बोला, कारण उत्तराला प्रत्युत्तर भेटणार म्हणजे भेटणार. चित्रा वाघ.
पोलिसांवर आणि जरांगे घसरतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईंवर. व्यक्तिगत द्वेषानं पछाडलेल्या जरांगेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या आईंचा अपमान केला. असं करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असू शकत नाही. चित्रा वाघ, आमदार.
तर ताई, तुम्ही इतके दिवस कुठं गेलत्या? हां, आज लयच कळकळ आला तुम्हाला फडणवीस साहेबांचा. आणि आंतरवल्लीत जो लाठीचार्ज झालता त्या आया बहिणी कोणाच्या होत्या? हां, बस करा की सरकारच्या शेळ्या कवर सांभाळतान. हां, पाटलांबद्दल बोलतानी जरा विचार करून बोला. तुम्ही एक महिला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला काही बोलता येणार ना. आमच्याकडं आमच्याकडं पण महिला आहे बरं का बोलणार आहे. जर भिडेल ना तर तुम्ही बोलणार नाही, पाटलाचे शब शब्दसुद्धा काढणार नाही पाटलांबद्दल आणि मराठ्यांबद्दल सुद्धा. शेवटचं सांगतोय, कोणीही पाटलाबद्दल बोलताना जरा विचार करून बोला, कारण उत्तराला प्रत्युत्तर भेटणार म्हणजे भेटणार, मग तो कोणी का असाना, काय फरक पडत नाही. राजकीय पिलावर जे सोडलेत ना त्यांना जरा आवरा, नाही तर मग मराठ्यांकडे पण लय मोठे टेन्शनच नका घेऊ. उत्तराला प्रत्युत्तर भेटल्या जाईल, काही विषय नाही. जे बोलतात की जरांगे पाटलांना ज्या भाषेत उत्तर दिलं त्याच भाषेत उत्तर देईन, आम्ही पण आहे ना सज्ज, टेन्शनच नका घेऊ तुम्ही. माझा मुद्दा एकच आहे की पाटलांनी तुम्हाला काही शिवी दिलेली नाही आहे. तुम्ही एका शब्दाचं जास्त म्हणजे ओव्हर करताय, त्याचा काहीच विषय नाही. आणि ती शिवी नाहीच आहे, ती मराठवाड्यात कोणत्याही म्हाताऱ्याला जरी विचारलं तरी तो तोच म्हणेन, आणि लहान लेकराला जरी विचारलं तरी तो तेच म्हणेन. ही शिवी गिवी काहीच नाही आहे. आणि पाटलांनी तुम्हाला कोणतीच शिवी दिली नाही. तुम्ही आधी आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज केला, पाटील तुम्हाला काय खेटायला नव्हते आले. फक्त मराठा आरक्षण हे लोकशाही मार्गाने आंदोलन चालू होतं, तुम्ही प्रथम लाठीचार्ज केला. आमचे पाचशे ते सहाशे मराठा बांधवांनी फाश्या घेतल्या त्या मराठा आरक्षणासाठी. आरक्षण द्या ना, तुम्हाला कोण बोलणार? तुमच्या आईवर बोलू शकत नाही, तुमच्या कोणावरच बोलू शकत नाही. आणि फडणवीस ज्यांना लय फडणवीसांचा जो कळकळा येतोय ना त्यांना एकच सांगणं, तुम्ही फडणवीसांना सांगा ना, देऊन टाका मराठ्यांना आरक्षण. हां, तुम्ही मराठा जे मराठा जे आहे ना, मराठा आमदार जे आहे ना फडणवीसांकडे, त्यांना माझं एकच सांगणं आहे की नाही, कारण तुम्हाला जर तुम्हाला ज्या जातीने निवडून आणलं आहे, ज्या समाजाने निवडून आणलं आहे, त्यांच्याकडून तुम्हाला बोलता येत जर नसेल तर तुम्ही खुशाल बांगड्या भरा, काही विषय नाही. आणि जे फडणवीसांनी जे पिलावळ सोडलेत, फडणवीस साहेब तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगतोय की नाही का, तुमच्या पिलावांना योग्य ती योग्य ते भाषेत तुमच्या समजून सांगा. नसलं जमत तर आम्ही आमच्या भाषेत समजून सांगू, कारण त्यांना शिव्या गेल्या शिव्या गिव्या दिल्याशिवाय समजत नाही. आणि तू समजत जर नसेल तर सांगा मग तसं, आम्ही त्याच भाषेत प्रत्युत्तर देऊ. आणि कोण पाटलाबद्दल बोलताय ना त्याला प्रत्युत्तराला प्रत्युत्तर भेटणार म्हणजे भेटणार. मराठ्यांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, ह्या असे राजकीय नेते भरपूर बोलतील, पण एवढं लक्षात ठेवा, पाटलांच्या मा पाठीमागं आपल्याला खंबीरपणे उभा राहायचं आहे आणि मुंबईत जायचं आहे म्हणजेच जायचं आहे आणि आरक्षण घेऊनच वापस यायचं आहे. त्याच्याशिवाय या सरकारला सुट्टीच नाही द्यायची. मराठ्यांनो, ह्या राजकीय लोकांना फक्त एकच जळजळ आहे, पाटील कायम एकनिष्ठ आहे, ते फक्त समाजाशी. ना ते फुटलेत, ना त्यांना पैसा लागतो, ना घर लागतं, ना दौलत लागते. यांना फक्त त्यांना मॅनेज करता येणार, काहीच करता येणार. त्याच्यामुळं फक्त एका शब्दामुळं नाही का त्यांनी एवढं उचलून धरलं आहे की विचारूच नका. धरा तुम्ही उचलून, आम्ही पण मराठ्यांनी मराठा आरक्षण उचलूनच धरलेलं आहे, सोडितच नाही घेतल्याशिवाय. आणि मुंबईत तर आम्ही एकोणतीसला येणार म्हणजे येणार आणि मराठा आरक्षण घेऊनच जाणार. आता फक्त एकच मिशन, मराठा आरक्षण. जय शिवराय.